नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काबुली हरभरा, डाळिंब, काकडी, गवार आणि चिंच बाजाराची माहिती घेणार आहोत. काबुली हरभऱ्याचे दर तेजीतच आहेत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी राहिलं तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दर मागील काही आठवड्यांपासून तेजीत आलेत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे काबुली हरभऱ्याचे भावही टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा 11,000 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. यापुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक कमी होत जाईल, मात्र काबुली हरभऱ्याला उठाव चांगला राहील. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. डाळिंबाचा उठाव कायम आहे. डाळिंबाची बाजारातील आवक कमीच आहे. पावसामुळे काही दिवस डाळिंबाची आवक वाढलेली दिसली, मात्र पिकाला फटकाही बसला. परिणामी पुढील काळात बाजारातील डाळिंबाची आवक सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता व्यापारी व्यक्त करतायत. सध्या राज्यातील बाजारात डाळिंबाला गुणवत्तेप्रमाणे 6,000 ते 9,000 दर मिळतोय. डाळिंबाची बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरही आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. पाऊस सुरू झाल्यापासून काकडीला काहीसा उठाव कमी झाला, मात्र बाजारातील काकडीची आवकही कमी झाली आहे. परिणामी काकडीचे दर टिकून आहेत. काकडी पिकाला राज्यभरात पावसाचा दणका बसला, त्यामुळे बाजारातील काकडीची आवक मंदावल्याचं व्यापारी सांगतात. सध्या काकडी बाजारात 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलने विकली जाते. काकडीची आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काकडीचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. गवारीचे भाव मागील 2 आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारीची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान राहिलं नाहीये. त्याचा फटका पिकाला आधीपासूनच बसत होता. मे महिन्यातील पावसाने पिकाचं नुकसान वाढलं, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारीचे भाव बहुतांश बाजारात सरासरी 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलेत. गवारची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गवारीचे भाव टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील चिंचेची आवक मर्यादित दिसते, मात्र पावसामुळे मागणीवर काहीसा परिणाम झाल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे चिंचेच्या दरात काहीसे चढउतार सुरू झाल्याचं दिसतंय. चिंचेचे दर अनेक बाजारात काहीसे कमी झालेत. दुसरीकडे बाजारातील आवकही कमी आहे, पण चिंचेला सध्या 7,000 ते 11,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळतोय. चिंचेची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. तर पावसामुळे मागणीही स्थिर राहू शकते. परिणामी चिंचेच्या दरात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज चिंच बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.